हाय, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका छोट्याशा ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. हा ब्लॉग थोडासा उशिरा यायला आहे. उशिरा येण्याचं कारण पण तसंच आहे. हा ब्लॉग आहे 12 तारखेचा. आम्ही 12 तारखेला छोटूला का राखी बांधली, कारण तर रक्षाबंधनाच्या दिवशी असं काहीतरी झालं होतं की त्याला राखीच नाही बांधता आली. आमचं रक्षाबंधन यावर्षी असंच झालं. आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही सरप्राईज देत गेलो जाताना, पण आम्हाला पण खूप सरप्राईज भेटले. आम्ही मस्त गेलो दिदीच्या घरी, जेवण वगैरे केले, सगळं झालं आणि आम्ही झोपलो. आम्हाला असं वाटत होतं की आता बरेच रात्री 2 वाजता आम्ही उठून बघितलं, पण आम्हाला वाटलं की जाऊ द्या, हे सगळेजण मिळून गेले असतील पिक्चर वगैरे बघायला, पण तसं काहीच झालं नाही. अचानक मग जिजू हे सगळे घरी आले आणि घरी आल्यावर म्हणाले की ॲक्सिडेंट झाला, छोटूचा ॲक्सिडेंट झाला. आम्हालाही माहीत नाही त्याचं ॲक्सिडेंट झालेला. जिजूनं असंच मला वाटलं की जिजूनं असंच फोन करून बोलून घेतलं काय की, पण नक्की काय झालं हे आम्हालाही माहीत नव्हतं. जेव्हा ते घरी आले तेव्हा कळालं की त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून. हे इथे ते इमोशनल होऊ लागलं. मरता मरता वाचलो बुवा दिदी म्हणला मी. हेल्मेट होतं म्हणून वाचलं, नाही तर वाचत पण नव्हतं. परभणीला जाताना खूप मोठे मोठे खड्डे आहेत, त्या खड्ड्यामध्येच पडलं होतं. रक्षाबंधनला येतानाच हे एवढं मोठं सरप्राईज भेटलं होतं आम्हाला. त्याच्यामुळं आमचं रक्षाबंधन लेट झालं. त्याला भरपूर लागलं होतं. CT scan वगैरे मग डोक्याला चेहऱ्याला लागल्यामुळं CT scan वगैरे त्याचं सगळं केलं आणि नंतर त्याला घरी आणलं होतं. आणि तिथे गेल्यावर काय मग तातूला पण राखी बांधली नव्हती क्षितीनं. यांचं पण रक्षाबंधन राहिलंच होतं त्याला लागल्यामुळं. आता त्याला थोडंसं बरं वाटत होतं, त्याच्यामुळं मग त्याला जायचं पण होतं गावाकडं. त्याच्यामुळं मग आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट करून घेतलं त्या दिवशी. आता त्याची चांगली तब्येत पण होती. हे तशी ती पण बांधू लागली तातूला राखी. श्रुती मस्त तातूला श्रुतीनं राखी बांधली. तातूच झाली की क्षितीनं पण बांधली श्रेयशला. म्हणून आम्ही रक्षाबंधन केलं 12 तारखेला. इथून जे राख्या बांधून गेलो मग तसंच राहिलं आमचं रक्षाबंधन. ते आलंच नव्हतं. आम्हाला वाटलं येईल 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 येईल, तर येते कशाचं, त्याचा ॲक्सिडेंटच झाला होता. हे अशा अचानक भरपूर साऱ्या गोष्टी घडतात माणसाच्या आयुष्यामध्ये, न सांगता आलेले संकट. बरं झालं देवानंच वाचवलं त्याला, नाही तर खूप लागलं. हेल्मेट होतं म्हणून बरं झालं. चेहऱ्याला वगैरे बराच मार लागला होता त्याच्या.
हे तशी तिनं छान अशी राखी बांधली तातूला. तातू आपला एक्साईट राहते की काय द्यायचं, काय द्यायचं मम्मा. या दोघा बहीण भाव, सगळ्या बहीण भावांनी मिळून मस्त मज्जाच केली. आणि आम्ही सकाळचे सगळे कामं आवरलो आणि थोडंसं मार्केटमध्ये गेलो. परभणीला काय मी नेहमी नेहमी जात नाही, म्हणून मग दीदी म्हणली चल मार्केटमध्ये काहीतरी सामान घेऊन येऊ. मला घ्यायचं होतं साड्या वगैरे विकायला, त्याच्यामुळं मग भरपूर सामान आणलं. शॉपिंगचा पण एक व्हिडिओ बनवते, स्पेशल व्हिडिओ. खूप सामान आलं. हे आम्ही दोघी बहिणी मिळून गेलो मग मार्केटला. घ्यायचं होतं, दुकानं एवढे भरपूर दिसू लागले. मी इकडं कधी मार्केटला जात पण नाही, एवढे दुकानं भरपूर दिसू लागले. घ्यायचं होतं खूप कमी, पण खूप सारं सामान घेतलं. राखीत आलेले सगळे पैसे खर्च केले. खूप सुंदर सुंदर वस्तू पण होत्या तिथं. परभणीच्या मार्केटची काही मला तेवढी माहिती नाही, पण दिदीला भरपूर माहिती आहे. भरपूर असं सामान घेतलं आणि एका दुकानामध्ये गेलो, एवढा सुंदर गणपती होता तिथं. खूपच मोठा गणपती होता आणि खूपच सुंदर होता. आणि मग काय दुसऱ्या दुकानात गेलो, भरपूर दुकानं बघितली, भरपूर अशी शॉपिंग केली आणि घरी आलो. तिथे फिरायचं म्हणलं की फार लेकरं घरी ठेवून गेले होते मी. आणि मग तिकडून आलो, घरी आलो की लगेच पुन्हा यांच्यासोबत मॉलमध्ये पण गेली, किसान मॉलमध्ये. तिथे पण भरपूर अशी शॉपिंग केली, खूप सारं सामान घेतलं तिथे पण. आणि तिकडून पण घरी आलो, कारण तर आज आम्हाला नांदेडला पण जायचं होतं तिकडून आलं की. मग काय रात्री 12 वाजेपर्यंत आम्ही प्रवास केला. रात्री 12:30 वाजता गेलो नांदेडला.
मग जाय दुकानाच्या जाय बाहेर.
गौतम पण आले होते ते, त्यांच्यासोबत मग गाडीमध्ये रात्री गेलो.
दुकानाच्या बाहेर.
तिथे सगळे मिळून घरी आलो की जेवण वगैरे केले. छान शेंगा येतानाच घेऊन आलो होतो. आमटी वगैरे केली होती दिदीनं. आल्यावर दोघींनी लवकर लवकर स्वयंपाक करून घेतला आणि जेवण केले. मस्त तिने छान असा स्वयंपाक बनवला होता. दिदी खूप सुंदर स्वयंपाक बनवते. आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. आणि असा होता आमचा आजचा दिवस. बाहेर भरपूर पाऊस पण चालू होता. आणि काय रात्री 2 वाजता रोजच आम्ही गेलो, तेव्हापासून जिजू रोज 2 लिटर 3 लिटर असं दूध घोटू लागले. रोज रात्री आमची मस्त दूध खाण्याची मज्जा चालू होती तिथं. सगळेजण सोबत असले की मस्त जेवणाची पण मज्जा येते. एक पोळी खायची तर माणूस 4 पोळ्या खाते सोबत असले की.
ती रडू लागली का पोरगी? आलो आता माय बाप नाही म्हणलं, ती लहान आहे.
आणि सोबत असले की मग एन्जॉय पण खूप असते.
ती आमटी संग भाकर पाहिजे.
आणि हे तातू आणि शिती इथं मस्त जेवण झाले की टॅब घेऊन बसले होते. तिथे गेले, दिदीच्या घरी गेले तेव्हापासून हे यांचं टॅबवरच खेळणं चालू होतं कंटिन्यू. उठले की टॅब, झोपताना टॅब, त्यांचं तेच चालू होतं. आणि असा होता माझा आजचा दिवस. बाय.